अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 71वे राष्ट्रीय अधिवेशन उत्तराखंडमधील देहरादून येथे उत्साहात संपन्न झाले. देशभरातून हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभलेल्या या अधिवेशनात संघटनेच्या पुढील वाटचालीसाठी महत्त्वपूर्ण ठरतील असे विविध ठराव मंजूर केले गेले. याच अधिवेशनात डॉक्टर प्रितीश रामदास नाईकनवरे यांची आभाविप राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड जाहीर करण्यात आली. ढोराळा येथील रहिवासी असलेले डॉक्टर प्रितीश नाईकनवरे सध्या इंटर्न MBBS doctor म्हणून कार्यरत असून 2020 पासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी सक्रियपणे जोडलेले आहेत. ते मागील 4 वर्षांपासून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजासाठी आभाविपच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिर आयोजित करत आहेत. विद्यार्थी परिषदेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, राष्ट्रभक्ती आणि सामाजिक उत्तरदायित्व रुजवण्याचे कार्य करण्यात येते, असे त्यांनी यावेळी सांगितले. अधिवेशनाचे उद्घाटन भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे अध्यक्ष एस. सोमनाथ यांच्या हस्ते झाले. तसेच आभाविपचे पूर्व कार्यकर्ते आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनीही अधिवेशनाला उपस्थित राहून कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन केले. देहरादूनमध्ये झालेल्या या अधिवेशनातून संघटनेच्या भावी कार्ययोजनांना नवी दिशा मिळाली असून नव्या नेतृत्वाच्या रूपात डॉक्टर प्रितीश नाईकनवरे यांच्या निवडीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.